तर हाय हॅलो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मला अर्जंट एक ब्लाऊज द्यायचं होतं, तर मी घरचे सगळे कामं सोडून दिले आणि मी ब्लाऊज शिवायला बसले, कारण की मी जादा कामाला प्राधान्य घरातलं देत नाही. मी माझा जो पर्सनल माझा बिझनेस आहे ना त्याला आधी प्राधान्य देते. तो काम झाला म्हणजे मी घरचे कामं आपल्याला केलं नाही केलं कोण विचार नाही, पण कस्टमरला अर्जंट ब्लाऊज पाहिजे होता आणि मी तो रेडी करून दिला. कस्टमर खुश झाले पाहिजे. आपले घरातले कामं काही होतच राहतात. तर मी काय करते, आता ब्लाऊज घेतला, त्याचे सगळे मापं घेते. मापं घेतल्यानंतर ब्लाऊज कट करून पुन्हा मी शिवणार आहे. तर मला ह्याच्यात आता माझे नाही नाही म्हटलं तर 2-3 तास जाणार आहे आणि माझं घरातलं काहीच काम नाही झालं. आणि मी सकाळी मला त्यांचा फोन आला आणि ते बोलले की ताई मला अर्जंट ब्लाऊज पाहिजे, तर मी तो घेतला शिवायला. पण माझ्या घरात मी फक्त मग मी जेवण काहीच बनवलं नाही, पटकन खिचडी टाकली आणि बोललं आधी ब्लाऊज शिवून घेते, मग घरचे काय कामं होतच राहतील. मग ब्लाऊजचा तर मी पूर्णपणे मेजरमेंट घेतला आहे आणि आता मला ब्लाऊज पण कट करायचं आहे. आणि प्लस मी पहिलं बघत होते की दोरा मॅचिंग आहे का, कारण की हा इंग्लिश कलर होता आणि ह्याचा दोरा मॅचिंग भेटणं खूप क्रिटिकल आहे. तर मी आता दोरा शोधत आहे आणि दोरा माझं वगैरे शोधल्या, थोडंसं अनमॅचिंगच झाला, कारण की एवढ्या लवकर मला मार्केटमध्ये जाणं शक्य नाही आहे. मग जो होता त्यांनीच मी ॲडजस्ट केला आणि त्यांना पण मी सांगितलं की बाई मला काही दोरा मॅचिंग नाही भेटत, तुला अर्जंट पाहिजे आणि मार्केटमध्ये जाणं काही शक्य नाही. तर मी असं तर मी शिवला त्या धाग्याने, पण एवढा काय अनमॅचिंग नाही दिसत होतं, थोडंसं तो डार्क होता आणि हा थोडा कपडा लाईट होता, तर होऊन जातं. मी जे बाहेरची वरची वरती शिलाई जी होती ना ती काढून टाकले, त्यामुळे त्याला अजून फिनिशिंग आले. आणि हा बघा पूर्ण असं स्टोन होतं ब्लाऊजवरती, मला खूप त्रास झाला, पण असं कस्टमर आपले रेग्युलर आहेत त्यामुळे मी काय एवढं हे नाही करत. आणि हे बघा हा ब्लाऊज रेडी झाला. काय नाही, साधा सिम्पल ब्लाऊज होता, गोल गळा आणि 4 टक्सचा होता. तर हा बघा मी ब्लाऊज शिवून पूर्ण रेडी केलेला आहे आणि कसा आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर असो, तर आता त्याला नॉट पण मी त्या लेसची लावली. आता माझी घरातली कामं करायची बारी आले होते. तर हे बघा आता मला भांडी घासले सगळे, पोरांचे टिफिन जेवणाचे ते सगळी भांडी घासले, प्लस कपडे माझे एवढे होते आणि मी माझ्या पोराला माझ्यासोबतच घेते कपडे वगैरे घडी करायला. कोणत्या कामाला मी काय काम करत असेल तर मी त्याला माझ्यासोबत घेते की त्याला पण आवड निर्माण हो की घराचे पण कामं करायला पाहिजे, तेवढे पण संस्कार पोराला आपण द्यायला पाहिजे. नुसता अभ्यास अभ्यास हा नाही, बाहेरच्या गोष्टी पण त्याला माहिती पाहिजे की कसं करायचं काय नाही. तर मी त्याला माझ्यासोबत घेतलं की चल तुला मी शिकवते कसे कपड्या घड्या करायचे. मग त्यांनी पहिल्यांदा घडी घातली ती चुकली, मग त्याला बोलले रिटर्न ते कपडे खोल आणि परत मी सांगते तसे घडी कर. मग त्याला पूर्ण कपडे खोलायला लावले, परत तसे जसे आहे ते काय काम करायचं ते परफेक्ट करायचं. तर मी त्याला परत सांगितले की नाही, आता मी त्याला शिकवते की असे कपड्यांचे घड्या कर, असे ठेव, तर त्यामुळे ते अजून चांगले दिसतात. मग त्याला मी शिकवत होते, त्याला फक्त मी आपले पुसायचे वगैरे जे नॅपकिन आहेत ना ते घड्या करायला सांगितलेले की असं एका समोर एक सगळ्याचे टोकं आले पाहिजे, असं सगळं मी त्याला शिकवत होते. आणि असं पोरांना सांगायलाच पाहिजे की सगळ्या गोष्टी त्याने प्रॉपरच करायला पाहिजे, असे वळण पोरांना द्यायलाच पाहिजे. मी पूजा करत असेल तर मी माझ्यासोबत घेते, कशी मंदिराची साफसफाई करायची, कसे दिवा लावायचे, काय करायचं. अगर मी पूजा करायला बसले तर माझ्यासोबत पण त्याला पोथी वाचायला बसवते की मी चल तू माझ्यासोबत वाच, म्हणजे सगळ्या गोष्टी अशी मी त्याला सांगते. आणि त्याला सांगितलं म्हणजे त्याचं बघून छोटा शिकतोच, कारण की तो जो करतो तो माझा छोटा मुलगा करतो. मला मग त्याला शिकवायची गरज नाही पडत, तो आपोआपच त्याचं बघून शिकून घेतो. चला असो, पण पोरांना असे संस्कार द्यायलाच पाहिजे, कसं वागायचं, कसं काय करायचं, कशी घरामध्ये मोठ्या माणसांना घरामध्ये कामात मदत करायला पाहिजे. तर तो सगळं माझ्या हाताखाली काम करतो. मला मुलगी नाही, मग तोच माझा मुलगी आहे. <laughs> चलो तर काय करणार, आपल्या नशिबात नाही आहे तर आपण काही करू नाही शकत, देवाच्या हातात होतं. देवाला नाही द्यायची होती तर नाही दिली, दोन्ही मुलंच झाले मला. असं मला मुलीची खूप ज्यांना आवड असते, ज्यांना गरज असते त्यांना नाही देत, आणि ज्यांना आहे त्यांना कितीतरी देत राहतो. आता ते काय आपल्या हातात नाही आहे. चला असो काय. तर आता बेडवर त्यांना अभ्यास करायला मी जेव्हा कपडे शिवत होते ना तर ते माझ्यासोबतच त्यांना अभ्यासाला बसवते की माझ्यासमोर त्यांचा अभ्यास पण होऊन जाईल, तर एक काम होऊन जातं. तर त्याने बेडवर बसलेले तर सगळं पेन्सिल सोलून सगळं पेन बेडवर ना ते सगळं कचरा केलेला त्याने. तर ते बेडवरचं सगळं मी आवरून घेतलं, कारण की सगळं ते पेन्सिलचा कचरा पडलेला होता. मग ते आवरलं, मग पटकन झाडू मारला. मग आता बघा मी लादी पुसायला घेतले आणि मग त्यांनी मला थोडीशी हेल्प केली सामान वगैरे ठेवायला. जिथे तिथे पसारा झाला, बॅग त्यांचं हे पुस्तकं हे सगळे त्यांनी ड्रावरला ठेवले आणि मी पटकन अशी लादी पुसून घेतली. आणि घर स्वच्छ झालं की मनाला थोडंसं प्रसन्न वाटतं. मग संध्याकाळचा दिवाबत्तीचा टाईम होता. ब्लाऊज शिवायला माझा दिवस गेला, कारण की मला पूर्ण करायचं होतं, हातशिलाई वगैरे सगळं, त्याला हुकं वगैरे लावलं, मग ते झालं. मग उद्या गुरुवार होता ना, तर मी प्लस बाजारात गेले आणि हे बघा हे खारीक ना मला 150 रुपयाला एवढे भेटले. तर ते टेम्पो आलेला तर 150 रुपयाला एक पॉकेट देत होते, तर मी घेऊन आले. मला थोडं चांगलं वाटले, चांगल्या क्वालिटीचे. तर असो, तर आता मी आणले गजरे, फुलं, जे आपल्याला पानं वगैरे सगळं उद्याच्या तयारीसाठी गुरुवारच्या मी आणलेलं आहे. दुसरा गुरुवारचा आहे ना आता, तर त्याच्यासाठी सगळे गजरे वगैरे हे सगळं मी घेऊन आलेले आहे. मला गजरा पण त्यांनी 50 रुपयाला तेवढूसा गजरा दिला, कारण की उद्या सगळ्यांनाच लागतं. आणि एक हार आणला, फूल आणलं, केळी आणली, फळं आणले, मिठाई आणली, सगळं <laughs> घेऊन आले, कारण की तयारीचं सगळ्या आदल्या दिवशीच करायला पाहिजे. पानं वगैरे सगळं घेऊन आले, थोड्याशा भाज्या पण घेऊन आले, टमॅटो, हिरवी मिरची माझी संपली होती, मग ते घेऊन आले. आज मला उद्या करायची आहे पनीरची भाजी आहे. पनीर आजच माझं डिसाईड झालं की उद्या पनीरची भाजी, पुरी, भात, हलवा हे सगळं आता उद्याची तयारी आजच मला करून ठेवावं लागते. तर सगळं मी घेऊन आले फुलं ते. आणि आता काय आहे ना, माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. फुलं तर काही एवढे महाग नव्हते, थोडे मला असं वाटलं की रेग्युलरपेक्षा स्वस्तच होते. वेणी पण आणले, देवीला वेणी लागते ना, आणि मी कोकणात राहते ना, मग मला सगळे इकडची सवय लागून गेलेली आहे. जिथे जसे इकडचे लोकं करताना तसेच मी करायला लागले, कारण की गावाकडची पद्धत थोडी वेगळी आहे आणि इथली थोडी वेगळी आहे. आणि इथं राहिल्यामुळे बोलतात ना, जैसा देस वैसा बेस. <laughs> आता मला इथं 10 वर्षे झाले ना, मग काय तर इथलची सवय लागून गेली. आणि काही काही भाषा वर्ड मी इकडचेच बोलते, कारण की कंटिन्यू त्यांच्यात बोलून त्यांच्यात बोलून मग तीच सवय लागलेली आहे ना, त्यामुळे चला असो. तर आता हे बघा, हे पण फुलाच्या गड्ड्या वगैरे मी घेऊन आले. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटा.